नाशिक लोकसभा निवडणूक 2024 जाहीर झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीस जागा सुटली आहे. महायुतीचे उमेदवार छगनराव भुजबळ यांची उमेदवारी निश्चित मानली जात असून उमेदवार जाहीर होण्यास विलंब होत आहे. नाशिक लोकसभेची जागा भुजबळ यांना मिळण्यास विरोध दाखविला जात आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं अशी मागणी आहे की नाशिक लोकसभेची जागा जर भुजबळ यांना उमेदवारी देण्यास किंवा भुजबळ हे उमेदवारी करत नसतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीचे इच्छुक असलेले उमेदवार निवृत्ती अरिंगळे यांच्या उमेदवारीचा विचार व्हावा. निवृत्ती अरिंगळे हे 1980पासून राजकीय सामाजिक चळवळीत विद्यार्थी असल्यापासून कार्यरत असून 1990पासून नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेत संचालक, अध्यक्ष या पदावर कार्यरत आहेत. नाशिक महानगरपालिकेत नगरसेवक, स्थायी समिती सभापती, विरोधी पक्षनेता अशी विविध पदांवर कामं केली आहेत. नाशिक सहकारी साखर कारखान्यामध्ये संचालक पद देखील त्यांनी भूषवलंय. सहकार क्षेत्र, सामाजिक चळवळ, आंदोलने यामध्ये सहभाग घेऊन सतत कार्यरत आहेत. ग्रामीण भागाशी संपर्क असून देवळाली मतदारसंघ गेली 45 वर्षांपासून राखीव असल्यानं विधानसभा निवडणूक लढविण्याची संधी मिळाली नाही. नाशिक शहरात त्यांचा मोठा परिचय आहे. नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेचे कार्यक्षेत्र हे संपूर्ण नाशिक लोकसभा मतदारसंघात असून बँकेचे सभासद 75,000 आणि खातेदार 1,50,000 आहेत. हे सर्व नाशिक लोकसभेमध्ये मोडत असल्यानं महायुतीची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसची जागा. भुजबळ यांचा विचार होत नसेल तर निवृत्ती अरिंगळे यांचा विचार व्हावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली.
निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी मिळावी अशी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहोत. आमची मागणी यासाठी आहे की नाशिक रोड भागामध्ये 1978 पासून हा मतदारसंघ राखीव झाला आहे. त्यामुळे नेतृत्व घडण्यास अडचणी झाल्या. हे एकंदरीत शहरामध्ये निवडणुका अडचणीच्या झाल्या आहेत. महानगरपालिका सोडून इतर ठिकाणी अडचणी निर्माण झाल्यात आणि म्हणून या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे हे सक्षम असे उमेदवार आहेत. महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, स्थायी समिती सभापती या माध्यमातून त्यांचे शहरामध्ये परिचय आहे. त्याचबरोबर नाशिक कारखान्यामध्ये संचालक पद त्यांनी भूषवलेलं आहे. त्याचबरोबर नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेत 1990 पासून ते संचालक आहेत. त्याचबरोबर अनेक वेळा चेअरमन झालेले आहेत आणि नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या सभासद संख्या 75,000 असून या ठिकाणी बँकेचे अधिकृत असे आमचे सभासद होल्डर 1.5 लाख आहेत आणि म्हणून हा जो अकाउंट होल्डर आणि शेअर्स होल्डर आहे ते पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये मतदार आहेत. आमची अशी मागणी आहे की निवृत्ती अरिंगळे यांचा प्राधान्याने पक्षाने विचार करावा आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच सुटावी. महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रवादीचा मतदारसंघात चांगल्यापैकी असा बोलबाला आहे. त्याचबरोबर पक्षाचे आमचे 3 आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक वेळा या ठिकाणी निवडणुकांमधून राष्ट्रवादी काँग्रेस चांगल्या 1 नंबर 2 नंबरच्या माध्यमातून या ठिकाणी शहरामध्ये पक्षाचं नाव आहे आणि आमच्या मागणीचा विचार जरूर व्हावा.
राष्ट्रवादीचे नेते निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी न दिल्यास वेगळा विचार करावा लागेल अशी संतप्त भावना यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं विभाग अध्यक्ष मनोहर कोरडे, माजी नगरसेवक जगदीश पवार, विक्रम कोठोळे, सुनील मदाळे, मंगेत लांडगे, हेमंत कांबळे, वसंत अरिंगळे, चैतन्य देशमुख, तुषार फडोळ, राकेश कांबळे, भगवान थोरात, वाल्मिक बागुल, प्रशांत वाघ, शरद साळवे आदींनी दिली आहे.